नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दल नवीन अपडेट आलेली आहे. ती म्हणजे शेतकरी बांधवांनो, जो नमोच्या सातव्या हप्त्यासाठी शेतकरी बांधवांना GRची आवश्यकता होती तर तो GR काढण्यात आलेला आहे. आणि या GRनुसार शासनाच्या माध्यमातून जो GR काढण्यात आलेला आहे यानुसार कोणकोणते शेतकरी बांधव आता नमोच्या सातव्या हप्त्यासाठी पात्र असणार आहेत, हा हप्ता भेटणार आहे तर तो नक्की केव्हा भेटणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मी कविताने आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत म्हणजे आपण कालच एक व्हिडिओ अपलोड केला होता की नमोच्या सातव्या हप्त्याची अधिकृत तारीख ही शासनाच्या माध्यमातून डिक्लेअर करण्यात आलेली नाही, परंतु काल म्हणजे काल होती 3 सप्टेंबर, तर काल दुपारनंतर म्हणजे आपला व्हिडिओ अपलोड झाल्यानंतरच शासनाच्या माध्यमातून एक GR काढण्यात आलेला आहे. आणि या GRनुसार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता नमोचा जो सातवा हप्ता आहे तर तो वितरण होण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे किंवा जो काही शासनाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना नमोचा सातवा हप्ता भेटत असतो तर तो हप्ता भेटण्यासाठीचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. तर मित्रांनो, मग आता या GRमध्ये नक्की काय दिलेलं आहे आणि या GRनुसार नवीन काही अपडेट नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याबद्दल आलेले आहे, काही सविस्तर अपडेट जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. सर्वात अगोदर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला 2 तारखेला PM Kisan महासन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता वितरित झाला त्यानंतर लगेचच 8 ते 10 दिवसांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता सुद्धा वितरित होणं आवश्यक होतं. त्यासाठी ऑगस्ट महिनाही संपलेला आहे आणि आता सप्टेंबर महिन्याचा सुद्धा पहिला आठवडा सुरू झालेला आहे. आणि आतापर्यंत म्हणजे शेतकरी बांधवांनी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी भरपूर वेळ दिलेला आहे किंवा भरपूर वेळेपर्यंत शेतकरी बांधवांना प्रतीक्षा करावी लागलेली आहे. आणि अखेर आता काल 3 सप्टेंबर रोजी शासनाच्या माध्यमातून GR काढण्यात आलेला आहे. एकंदरीत सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना जो नमोचा हप्ता भेटत असतो तर तो हप्ता मिळण्यासाठीचा मार्ग मोकळा झालेला आहे. मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्त्याच्या वितरणासाठी शासनाला काही निधीची तरतूद करणं आवश्यक होतं. तर कालच्या GRनुसार 1932 कोटी रुपयांचा निधी हा या शासन निर्णयामध्ये निर्गमित करण्यात आलेला आहे किंवा या एवढ्या 1932 कोटी रुपयांचा निधी हा निर्गमित करण्यात आलेला आहे, त्याची मंजुरी शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. एकंदरीत शासनाच्या माध्यमातून आता वित्त विभागाच्या माध्यमातून राज्य शासनाकडे हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, पाठवण्यात आलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वित्त विभागाकडून राज्य शासनाला एक आदेश देण्यात आलेला आहे किंवा माहिती देण्यात आलेली आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील मागील जे काही शेतकरी बांधव या हप्त्यापासून वंचित राहिले आहे. आपण जर पाहिलं तर आपण ज्यावेळेस PMचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला ही अपडेट दिल्यानंतर बऱ्याच अशा शेतकरी बांधवांच्या कमेंट्स आल्या की आम्हाला नमोचा 6वा हप्ता असेल किंवा 5वा हप्ता असेल हा आमच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला नाही किंवा वर्ग झालेला नाही. तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी ही गुड न्यूज आहे.
कारण कालच्या GRमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की जे शेतकरी बांधव मागील हप्त्यांपासून म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या मागच्या हप्त्यांपासून वंचित राहिलेले आहे त्या सर्व शेतकरी बांधवांना या हप्त्यामध्ये किंवा नमोच्या सातव्या हप्त्यामध्ये मागील हप्त्यांचा सुद्धा वाटप करण्यात यावं अशी स्पष्ट माहिती GRमध्ये देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, PMचा हप्ता कुठलाही हप्ता वितरित झाल्यानंतर लगेचच नमोचा हप्ता जमा होत असतो, परंतु यावेळेस विलंब खूप झाला आणि यामुळे शेतकऱ्यांमध्ये खूप प्रश्न निर्माण झाले होते की शेतकरी बांधव कमेंट्स देखील करत होते की नमोची योजना बंद झाली का, तर ती योजना बंद झालेली नाही असं आम्ही प्रत्येक वेळेस सांगतही होतो आणि ती योजना बंद झालेली नाही. परंतु जे काही शेतकरी बांधवांच्या मनामध्ये प्रश्न उठत होते ते साहजिक होते की नमोची योजना बंद झाली, परंतु कालचा जो GR आलेला आहे त्या GRनुसार स्पष्टपणे शेतकरी बांधवांच्या लक्षात येईल की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जी आहे ती अद्यापही बंद झालेली नाही, ती अद्याप चालू आहे. जसं की PM किसानची योजना चालू आहे त्याच धर्तीवरती PMच्याच धर्तीवरती नमोची योजना सुद्धा चालू केलेली आहे शासनाच्या माध्यमातून आणि ती सुद्धा योजना चालू आहे. मित्रांनो, मग आता एकंदरीत तुम्ही असंही म्हणाल की जर GR आलेला आहे त्या GRमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख दिलेली आहे का, तर या GRमध्ये फक्त आणि फक्त स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की जे शेतकरी बांधव या अगोदरच्या हप्त्यांपासून नमोच्या वंचित राहिलेले आहे त्या सर्व शेतकरी बांधवांना या नमोच्या सातव्या हप्त्याबरोबर त्याही हप्त्यांचं वाटप केलं जावं आणि जे शेतकरी बांधव PM Kisan महासन्मान निधी योजनेसाठी पात्र आहेत असे सर्व शेतकरी बांधवांचा समावेश या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी केला जातो किंवा केला जाईल. कारण जे शेतकरी बांधव PM किसानच्या योजनेसाठी पात्र असतात ते प्रत्येक शेतकरी बांधव नमोच्या सुद्धा योजनेसाठी पात्र असतात. दोन्ही योजनेचं पोर्टल एकच आहे, एकच लाभार्थी आहे, दोन्ही योजनेचे लाभार्थी सुद्धा एकच आहे. मित्रांनो, जर तुम्हाला PMचा 20वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला असेल तर तुम्हाला काहीही करण्याची गरज नाहीये, तुमच्या खात्यामध्ये आपोआपच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता हा वितरित होणार आहे. परंतु काही शेतकरी बांधवांचे प्रश्न आहेत की आमच्या खात्यामध्ये PMचा 20वा हप्ता जमा झालेला नाही तर मग आम्ही काय करावं किंवा आम्हाला नमोचा सातवा हप्ता भेटेल का, तर त्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते की तुम्हाला जर PMचा 20वा हप्ता आला असेल तर तुम्हाला काही करायचं नाही, तुमच्या खात्यामध्ये आपोआपच नमोचा हप्ता येणार आहे. परंतु जर तुम्हाला PMचा 20वा हप्ता आला नसेल तर मात्र तुम्हाला काही कामे योग्य ती वेळेत करणं गरजेचं आहे. आता फक्त शासनाच्या माध्यमातून GR आलेला आहे, परंतु लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता वितरित केला जाईल. पण मित्रांनो, कृषी विभागाकडून ही अपडेट येणं बाकी आहे की कोणत्या तारखेला नमोचा सातवा हप्ता वितरित केला जाईल, परंतु त्या अगोदर तुमच्याकडे वेळ आहे. जर तुम्हाला PMचा 20वा हप्ता आला नसेल तर मात्र तुम्ही लवकरात लवकर बँकेत जायचं आहे किंवा मग pmkisan.government.in या संकेतस्थळावरती जाऊन देखील तुम्ही चेक करू शकता की तुम्ही आता नमोच्या सातव्या हप्त्यासाठी पात्र आहात का, त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का. आणि जर तुमचं नाव यादीमध्ये असेल तर मात्र तुम्हाला नमोचा सातवा हप्ता भेटणार आहे. परंतु जर तुमचं नाव यादीमध्ये नसेल तर तुम्ही त्वरित तुमच्या बँकेमध्ये जायचं आहे. जी बँक तुम्ही आधारला लिंक केलेली आहे त्या बँकेमध्ये जायचं आहे. जर तुमचा आधार बँकेला लिंक नसेल, काही कारणास्तव ते अनलिंक झालेलं असेल तर ते तुम्ही त्वरित लिंक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमची eKYC सुद्धा तुम्ही चेक करायची आहे. जर eKYC complete नसेल तर ती देखील चेक करून घ्यायची आहे. eKYC complete करून घ्यायची आहे. त्यानंतर लँड शेडिंगचा प्रॉब्लेम जर तुमचा नो असेल तर तो देखील तुम्हाला येस करून घेणं आवश्यक आहे, जेणेकरून eKYC असेल, लँड शेडिंग असेल आणि आधार शेडिंग असेल, हे तीनही कामे, तीनही ऑप्शन तुम्हाला येस करायचे आहे, जेणेकरून नमोच्या सातव्या हप्त्यापासून तुम्हाला वंचित राहावं लागणार नाही. आणि काही शेतकरी आता आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जवळपास 90% शेतकरी बांधवांनी आपलं फार्मर ID card हे काढून घेतलेलं आहे, त्यामुळे त्यांना त्या हप्त्यापासून वंचित राहावं लागणार नाही. परंतु काही अजूनही 9 ते 10% लोक असेही आहेत की त्यांचं फार्मर ID card हे त्यांच्यापर्यंत अद्यापही पोहोचलेलं नाही. तर मग त्या शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे की आमच्याकडे फार्मर ID card नाही, त्यामुळे आम्हाला नमोचा सातवा हप्ता भेटेल का? तर शेतकरी मित्रांनो, जसं की PM किसानचा 20वा हप्ता आपल्याला फार्मर ID card नसताना सुद्धा भेटलेला आहे, त्याच पद्धतीने आता नमोचा सुद्धा सातवा हप्ता तुमच्याकडे जरी फार्मर ID card नसेल तरी सुद्धा तुमच्या खात्यामध्ये तो वर्ग होणार आहे. त्यामुळे जरी फार्मर ID card नसेल तरी सुद्धा तुम्ही 3 कामे मात्र पूर्ण तुमची असायला हवी तर आणि तरच तुम्हाला नमोचा सातवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आजच्या व्हिडिओचा सारांश थोडक्यात सांगते की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठीचा जो GR आवश्यक होता शासनाच्या माध्यमातून तो GR काढण्यात आलेला आहे. काल रोजी म्हणजे 3 सप्टेंबर रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. नमोच्या सातव्या हप्त्यासाठी जो निधी आवश्यक होता त्या निधीची तरतूद या GR मध्ये करण्यात आलेली आहे. परंतु फक्त आणि फक्त कृषी विभागाकडून आता नमोचा सातवा हप्ता केव्हा वितरित होणार ही अपडेट येणं बाकी आहे. ज्यावेळेस ही अपडेट समोर येईल त्यावेळेस सर्वात अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवरती माहिती दिली जाईल की नमोचा सातवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.